मी चंद्रभान निकोले बोलतो. तर आमच्या इथं सकाळी आमची सुनबाई घराच्या बाहेर आल्यानंतर अंगण झाडायला लागली. अंगण झाडायला लागल्याला तिनं मग तो पाहिला. तिनं मग घा घाई घाई घरात पळाली, म्हणे लय मोठा वाघ आला. मग आम्ही सगळेजण घरातच थांबलो. पण म्हणलं मग तिला म्हणलं मी कुठे आहे? ती म्हणे इथं आपल्या अंगणात. मग आम्ही दरवाजा आणला, उघडून पाहिला तर तो तो आमच्या अंगणात उभा होता. जवळजवळ पाच मिनटं तो आमच्याकडे पाहत होता. आम्ही त्याला पाहिलं. मग हळूहळू इथं आमच्या वरतून शेत आहे कपाशीचं, त्या शेतात गेला तो. शेतात गेल्यानंतर मग आम्ही आमच्या कामाला लागलो. पण म्हणलं हा गेला असं निघून, पण तो कपाशीच्याच रानात राहिला. नंतर ते दहा साडेदहा वाजता आमच्याच वस्तीवर शेजारची बाई घास का घास कापण्यासाठी गेली. घास कापता का दहा साडेदहा पावणे अकराचा टाईम होता. ती घास कापीत असताना तिला त्यांना अचानक झडप मारून कपाशीच्या रानात उडीत नेलं. जवळजवळ पंधरा वीस फूट उडीत नेलं. पण आमच्या बायांनी, कामाला चाललेल्या बायांनी पाहिलं. मग त्या आरडाओरडा केला तेव्हा त्यांनी ते मग लोक पळाल्यानंतर त्यांनी सोडलं त्याला. आता इथं भरपूर आता आलेले आहे पकडायला, पण अजून तो काय सापडला नाही.
दादा इकडे या ना. अं, कुत्रे कुठे आहेत ते?
आपल्या आपल्याकडे साधारणतः पस्तीस ते चाळीस स्टाफ आहे.
अं, आपण तो आठ नंबर चारीला रोड जातो ना, त्याच्या तिथं पुढं आलं का तिथं लोक उभे आहेत बघा त्या ऊसाच्या तिथून आहे ना, अं, इकडे सागाचे झाडं दिसतील तुम्हाला त्या बाजूला.
तो राहुरी असेल, संगमनेर येथील रेस्क्यू टीम आपण इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडं.
तरी आहे ना लय मोठं आहे ते.
हा का? किती वाजता?
आता लाईव्ह पाहिलं आम्ही,
एवढं बिबट्या आहे त्याचं.
केवढं आहे?
लाईव्ह पाहिले तर ते ब- ते बै ते बै पोरीने पाहिलं तसं आम्ही वरती आलो, मग एवढं मोठं आहे फार.
कधी?
त्या दिवशीच आमच्या वाघरीत पडून गेलं ना हे.
वाट्यावर आहे ना, लहान मुली नाही का आता बसेल होतं, नेमकं ते धरायला आलता आता.
हा, ते पोरीने पाहिलं मग आम्हाला सांगितलं लगेच, आम्ही लगेच अं, हे झालं मग डायरेक्ट
मग ते पो- ते मुलींना का बघितलं,
आहे कुठे आहे पण आता?
आता एक काटवण आहे ते
एक याच्यात आहे ना काटवणात.
काटवण काटवण लय मोठं आहे बरं का फार तिकडून.
डाग मध्ये काटवण.
या या पट्ट्यात ना.
हा,
आता कुत्रे वित्रे लावते ना, आता डायरेक्ट घुसते ना आता.
शंभर दोनशे माणसं आता काय कुठं जाणार नाही आता.
तुमचे माणसं किती आले?
आमचे तीस चाळीस असेल,
आमचे बारा.
पन्नास माणसं साहेब लोक.
आपला गोठे आहे ना
जवळ.
एवढा चान्स ठार मारण्याच्या आदेशानंतर रेस्क्यू टीम. हे बंदुकीवाले बा.
आलेलं आहे पकडायला इथं. बिबट्या इथं भरपूर असणार आहे, कारण एकच बिबट्या नाही आहे इथं. कारण इथं आज दिसला, उद्या म्हणजे आज इथं जरी आत्ता दिसला तर दुसरीकडे लगेच दिसतो. दुसरीच घटना इथं झालेली आहे. आता पलीकडे ते एक अ, अंगावर आला होता मोटरसायकलीच्या या. हा लपण आहे जास्त इथंच आहे ते. जवळजवळ दोन दोन महिन्यापासून इथंच आहे, दोन तीन महिन्यापासून भरपूर येते ते. मग आम्हाला कामाला तर जावंच लागणार आहे. आम्ही काय, आम्हाला शेती नाही काही नाही, आम्हाला प मजूर मोलमजुरी करावं लागते. त्याच्यामुळं आम्हाला तर आता घराच्या बाहेर निघायचं मुश्किल झालं. रानामध्ये कामाला जावंच लागणार आहे आम्हाला. आता घराच्या मागं आहे, पण आता धरला तर चांगला होईल, नाहीतर आम्हाला ती भीतीच आहे. रात्री बाहेर निघायचं नाही, कुठे हिंडायचं नाही, काय नाही. घर सोडताच येणार नाही आम्हाला आता. तो एखाद्या घरातही येऊ शकतो एखाद्या वेळेस.
परिस्थितीमध्ये आपल्या आपल्याकडे साधारणतः पस्तीस ते चाळीस स्टाफ आहे. तो राहुरी असेल, संगमनेर येथील रेस्क्यू टीम आपण इथं दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडं दोन जे काही आहे बिबट ट्रांक्युलाइज करण्यासाठी गन आहेत, अ, न- नंतर थर्मल ड्रोन आहेत आणि नाशिक आणि पुण्यावरून पण आपण टीम सध्या बोलवलेली आहे, ती सध्या र- रस्त्यामध्ये आहे. अ, त्यामध्ये आपल्याला अ, बिबट आहे संबंधित जो काही अ, बिबट आम्ही आयडेंटिफाय करू त्याच्या ठशावरून वगैरे टेक्निकल अनालिसिस करून कॅमेरा ट्रॅप वगैरे लावून त्याचे फोटो वगैरे आयडेंटिफाय करून तर तो नरभक्षक बिबट आहे त्याला P C F office अ, नागपूर अ, यांच्याकडून आपल्याला ठार मारण्याची परमिशन मिळालेली आहे. नाही, सध्या आम्ही प्रयत्नात आहोत, लवकरात लवकर आम्ही त्याला रेस्क्यू करू.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोपरगाव तालुक्यात येसगाव या ठिकाणी सर्वात जास्त लोक अं, वाघाची आणि आपल्या बिबट्याची लोकसंख्या आहे, ती जवळजवळ सत्तर ऐंशीच्या घरात असेल. त्यातून इकडून जे आले ते आमचे धारणगाव रोडला वगैरे येतात. तिकडे एक दोन दिवसापूर्वी दोन तीन ठिकाणी दर्शन दिलं त्यांनी. तसे बिबट्याची दहशत फार माजलेली आहे, तर त्याचा बंदोबस्त व्हावा. सर्वच अडचणी येतात. शेतीमध्ये काम करणं, म- लहान बाळ म- अंगणात न येणं, सर्व सर्वच गोष्टीवर बंधन आले ना. बरं, तो अचानक येतो असंही काही नाही. आता वन विभागाने त्याचा बंदोबस्त करावा शासनाच्या अं, नियमानुसार. कमीत कमी शेतकऱ्यांना इतके दिवस लाईट दिवसाची रात्रीची राहायची, तिथून कसा तरी तो हे झाला. आज या ह्या बिबट्यामुळे आणि वाघामुळे फार अं, शेतकऱ्यांची अडचण निर्माण होऊ राहिली. आम्ही येसगाव इथं आलेलो आहे. आज सकाळीच एक निकोले म्हणून आमचे ते अं, पाहुणे, आता ते संचालक आमचे अं, न- राजाभाऊ निकोले यांची चुलती लागती, तिला सकाळीच घास कापताना वस्तीजवळून नेलं आणि त्याच्यानंतर बघा त्याची हिंमत सुद्धा दोन चक्रा मारून तिने घेऊन गेला तो
कोण आहे?
बिबट्याने. आणि नंतर तो झाडावर जाऊन बसला. एवढी गर्दी जमा झाल्यानंतर तो गेला, म्हणजे तो सुद्धा धीट झालेला आहे आणि त्यांच्या तोंडी रक्त लागलेलं आहे. त्याच्यामुळे याचा बंदोबस्त झाला पाहिजे, एवढी शासनाला आमची विनंती.
आता त्या दिवशी टाकळी फाट्यावर त्यांनी द्रोण पाहणी केली ना, त्याच्यामध्ये जवळजवळ दहा ते पंधरा बिबटे त्यांना त्या द्रोण संदर्भात दिसले. तर मग त्यांची त्याच्यावर कोशिश चालवली आहे. तिथं पण त्यांनी पिंजरे लावले. त्याच्यावर वन अधिकाऱ्यांनी भरपूर प्रयत्न केला, भरपूर त्यांनी साहित्य त्यांचे येऊन भरपूर हे केलं. आज इथं ती महिला इथं घास कापायला आली होती, त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि त्याच्या संदर्भात तिचा मृत्यू झालेला आहे.